हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. हे बघा आळूचे पानं घेतले. आळूपासून आपण आज नाश्ता बनवणार आहोत. आळूपासून कशी रेसिपी बनवायची मी ते तुम्हाला दाखवणार आहे, झटपट अशी रेसिपी. तर आपण आज बनवतोय आळूचे मुटकुळे. तर मी आळूपासून तुम्हाला बऱ्याच रेसिपी दाखवल्या, आळूचं फतफत दाखवलेले आहेत, परत आळूच्या वड्या पण बऱ्याचशा दाखवलेल्या आहेत. तर आता ही मी सफेद देठाचे पानं घेतलेले. आळू दोन प्रकारचे असतात, एक लाल देठाचा, काळ्या देठाचा आणि एक पांढऱ्या देठाचा. तर हे मी गार्डनमध्येच लावलेले, तर हे आळू घेतलेत मी पाच ते सहा. आता याच्यापासून तुम्हाला बनवून दाखवते रेसिपी. आता याचे जे आहेत ना, जर जाड शिरा असतील तर त्या अशा काढून घ्यायच्या, आणि कारण याच्यामुळे नाही का आपल्याला आळू घशामध्ये खवखवत नाही. अशा काढून घ्यायच्या शिरा, अशा तोडून, अशा जाड असतील तर हे अशा काढून घ्यायच्या. आळू मोठा छोटा कोणताही असला तरी चालेल. खूप छान होते ही रेसिपी. आणि आळूच्या वड्यांना जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा कमी वेळ लागतो याला, आणि झटपट होणारे आळूचे मुटकुळे, आळूच्या पानांचे मुटकुळे. तर अशा प्रकारचे मी पानं घेतलेत, असे छोटे साईजचे घेतले, असे शिरा काढून झालेत बघा सगळ्या आळू आळूच्या सगळ्या शिरा काढून झाल्या. आता हे आळूच्या पानं मी काही धुतलेले नव्हते तर धुवून घेऊया. हे बघा लिंबू घेतला मी अर्धा लिंबू पिळून घेते. याच्यामुळे ना लिंबा लिंबूमुळे नाही का घशाला खाज येत नाही, खाजरे पानं असतील तर. हे बघा हे सर्व असे खोलगट कढईमध्ये टाकून धुवून घेते. धुवून घेतलेत असे छान असे पानं धुवून घेतलेत बघा. आता चिरून घेते हे मध्यभागा असं कापून घेते, दोन पार्ट करते असे. अच्छा असा रोल करून घेते आता एकदम घट्ट असा, आणि आता कट करून घेते बारीक असे. घेतलेत बघा सगळे पाने असे चिरून. आता आता एका प्लेटमध्ये घेते मी अशा परातीमध्ये.
आता बघा, त्याच्यासाठी बघा एक कप मी बेसन पीठ घेतले, अर्धा कप बाजरीचं पीठ घेतलं. बाजरीच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं किंवा तांदळाचं घेतलं तरी चालेल. आणि पाव कप हे गव्हाचं पीठ घेतलं. आता ना हे मिक्स करून घेते आणि साईडला ठेवते. आता याच्यासाठी एक वाटण तयार करून घेते. हिरव्या मिरच्या सात आठ, लसणाच्या पाकळ्या सात आठ आणि एक चमचा जिरे घेतले. पाणी न टाकता हे वाटण तयार करून घेते असंच सुक्कं. हे बघा वाटण करून घेतले मी आता सुक्कं असं. आता याच्यामध्ये ॲड करते सर्व मिरचीचा ठेचा. आता याच्यामध्ये ना पाव चमचा ओवा हातावर क्रश करून टाकते. कलर छान येण्यासाठी थोडंसं लाल तिखट, पाव चमचा हळदीची पावडर, मीठ चवीनुसार आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करते. आणि आता हा घट्ट गोळा मळून घ्यायचा, थोडंसं पाणी वापरून त्याला. अर्धा वाटी पाणी लागले त्याला. चिंचेचा कोळ राहिला होता टाकायचा, थोडासा तो टाकून घेते. छान असा गोळा मळून झाला बघा. आता झाल्यावर मुटकुळे करण्यासाठी पीठ मळून घेतलं आता असं आळू आणि ते हात धुवून घेते. आता तर चाळण घेतली मुटकुळे ठेवण्यासाठी, त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेते.
आणि हाताला पण थोडंसं तेल लावून घेते मी मुटकुळे करण्यासाठी. असा छोटा गोळा घ्यायचा, असा असे छोटे छोटे असे मुटकुळे करायचे. हे बघा, एकदम छान नाश्ता होतो असं. सर्व मुटकुळे करून घेते. गॅसवरती कढई पण ठेवली पाणी गरम करायला, उकळा उकडण्यासाठी. झालेत बघा सगळे मुटकुळे करून. आता हे गॅसवरती वाफवायला ठेवते. कढई ठेवली गॅसवरती इथे, त्याच्यामध्ये पाणी टाकले, लिंबू ठेवले आणि आता हे चाळण्याच्यात ठेवून देते आणि सात आठ मिनटं हे वाफवून घेते मी हाय फ्लेमवरती. सात आठ मिनटं झालेत बघा वाफवून. आता शिजलेत का मुटकुळे आपण बघूया. हे बघ, शिजलेत एकदम असे छान. काढून घेते आता हे मुटकुळे मोकळे करून घेते. आता मोकळे केलेत बघा आता छान असे. आता याला फोडणी देऊन तळून घेऊया. गॅसवरती पॅन ठेवले, त्याच्यात दोन चमचे तेल टाकून घेते. तेल चांगलं तापून घेते. टाकून घेतली दोन चमचे कढीपत्त्याचे पानं आणि थोडीशी हळद, कलर चांगला येण्यासाठी. तर याच्यामध्ये हे मुटकुळे सगळे टाकून घेते. थोडंसं मीठ टाकून घेते वरून चवीनुसार. आता हे चांगलं तळून घेते.
मस्त असा चमचमीत आपला नाश्ता रेडी. नाश्त्याला आपला तोच तोच प्रकार खाऊन कंटाळा येतो ना, तर मग असं वेगळ्या पद्धतीचं असं काहीतरी वेगळं करायचं. आळूची वडी तर आपण नेहमी बनवतो, पण असं पण कधी कधी करून खायचं. आता मुलांच्या शाळा सुरू झाल्यात, ऑफिस सुरू झाले, तर हे टिफिनला पण देऊ शकता लहान मुलांना, मोठ्या माणसांना पण देऊ देऊ शकता टिफिनला असा नाश्ता. गॅस बंद करते आता, सर्व करून दाखवते तुम्हाला आता नाश्ता. एकदम टेस्टी असं छान असा नाश्ता. टोमॅटो केचप आणि याच्याबरोबर सर्व केलं आहे दह्याबरोबर. तुम्ही चटणीसोबत जरी खाल्लं, खोबऱ्याच्या चटणीसोबत तरी चालेल. रेडी आपले बघा अळूच्या पानाचे मुटकुळे. वेगळी रेसिपी, आगळी वेगळी रेसिपी. तोडून पण दाखवते. इतके खुसखुशीत असे मुटकुळे झालेत बघा. आपण सोडा वगैरे काहीच टाकलेले नाही तरी एकदम असे छान झाले ते. असे तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप बरोबर पण खाऊ शकता किंवा चटणीबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. Ready आपले अळूच्या पानाचे मुटकुळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू.